त्या प्रोजेक्ट पुण्यामध्ये जे नागरिक तज्ञ नागरिक आहेत त्यांची समिती करून महानगरपालिकेशी बोलूनच कार्यक्रम होईल होईल तो पंधती कोणाला नाही आणि त्याच्यासाठी म्हणून संरक्षक भीती या लवकरात लवकर बांधण्यासाठी म्हणून कालच ऑर्डर पण दिली गेलेली आहे तर त्याच्यामुळे या चार पाच गोष्टी महत्वाच्या झालेल्या आहेत जे दोन मुलं गेले त्याला शॉक बसला आणि दोन मुलं गेली त्या दोन मुलांसाठी म्हणून आता जी मुलं गेली ती मुलांनी परत नाही येऊ शकत म्हणून प्रत्येक दोन्ही घरांमध्ये दहा दहा लाखाचा चेक कालच मुख्यमंत्र्यांनी पाठवला तो आज कलेक्टरकडे जाईल आणि कलेक्टर त्यांच्यापर्यंत ते तो चेक त्यांच्यापर्यंत पोहोचवतील त्याचबरोबर त्यातला एक जो भाऊ होता तो बरोबर त्यांच्याकडे होता त्याच्यात त्याला देखील सरकारी त्यामध्ये नोकरी संदर्भामध्ये त्याचा आपण विषय काल माहिती लागलेला आहे एवढी माहिती देण्यासाठी म्हणूनच फक्त एवढं मी आपल्यामध्ये आलो तुमचं मला काही सांगितलं ठीक आहे